नमस्कार मंडळी, नुकत्याच सादर झालेल्या बजेटमध्ये खूप मोठी घोषणा करण्यात आली, ती म्हणजे आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त होणार आहे. तसंच टॅक्स स्लॅबमध्ये सुद्धा बरेच बदल करण्यात आले आहेत, ज्यामुळे प्राप्तिकरदात्यांना त्यांच्या टॅक्समध्ये खूप मोठी बचत करता येणार आहे आणि TDSच्या मर्यादेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या तीनही मुद्द्यांची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण नवीन टॅक्स रेजिममध्ये काय काय बदल झाले आहेत ते बघणार आहोत. आता स्क्रीनवर तुम्हाला जे टेबल दिसत आहे त्यामध्ये डावीकडे नवीन टॅक्स रेजिममधले आर्थिक वर्ष 2024-25चे टॅक्स स्लॅब दिसत आहेत आणि उजव्या बाजूला नवीन टॅक्स रेजिममधले आर्थिक वर्ष 2025-26 पासूनचे म्हणजे सुधारित किंवा नवीन टॅक्स स्लॅब दिसत आहेत. आता आपण जुन्या आणि नवीन टॅक्स स्लॅबमधील फरक बघूया आणि मग त्यानुसार कराची आकडेमोड करून बघूया. मंडळी, नवीन टॅक्स रेजिममध्ये आर्थिक वर्ष 2024-25साठी जे टॅक्स स्लॅब आहेत त्यामध्ये 0 ते 3 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 0% कर भरावा लागतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 3 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. 3 ते 7 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 5% कर भरावा लागतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 7 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 5% टॅक्स भरावा लागेल. 7 ते 10 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 10% कर भरावा लागतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 7 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 10 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 10% टॅक्स भरावा लागेल. 10 ते 12 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 15% कर भरावा लागतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 10 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 12 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 15% टॅक्स भरावा लागेल. 12 ते 15 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 20% कर भरावा लागतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 12 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 15 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 20% टॅक्स भरावा लागेल. आणि जर तुमचं उत्पन्न 15 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 30% टॅक्स भरावा लागेल. तर हे होते नवीन टॅक्स रेजिममधले जुने टॅक्स स्लॅब जे आर्थिक वर्ष 2024-25साठी लागू होतात. आता टॅक्स स्लॅबमध्ये बदल काय झाले ते बघूया. नवीन नियमानुसार 0 ते 4 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 0% टॅक्स भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 4 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. 4 ते 8 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 5% कर भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 4 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 8 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 5% टॅक्स भरावा लागेल. 8 ते 12 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 10% कर भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 12 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 10% टॅक्स भरावा लागेल. 12 ते 16 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 15% टॅक्स भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 12 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 16 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 15% टॅक्स भरावा लागेल.
16 ते 20 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 20% कर भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 16 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 20 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 20% टॅक्स भरावा लागेल. 20 ते 24 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 25% कर भरावा लागेल. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 20 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 24 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 25% टॅक्स भरावा लागेल. आणि जर तुमचं उत्पन्न 24 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 30% टॅक्स भरावा लागेल. तर मंडळी, हे होते बदल जे नवीन टॅक्स रेजिममध्ये आर्थिक वर्ष 2025-26 पासून लागू होणार आहेत.
आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होईल म्हणजे नेमकं काय होणार आहे? तर मंडळी, आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये जसं 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त होतं, तसंच आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न आर्थिक वर्ष 2025-26 पासून पुढे करमुक्त होणार आहे. म्हणजेच 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर करदात्यांना एकही रुपये टॅक्स आता भरावा लागणार नाही. थोडक्यात 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर जो काही कर होईल त्यामध्ये करदात्यांना पूर्णपणे सूट मिळेल, म्हणजे रिबेट मिळेल. मात्र उत्पन्न 12 लाखांपेक्षा 1 रुपया जरी जास्त होत असेल तर मात्र टॅक्स स्लॅबप्रमाणे आपल्याला नियमित कर भरावा लागेल. इथं अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे मार्जिनल रिलीफ. याविषयी आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या मार्जिनल रिलीफमुळे आपल्याला टॅक्समध्ये अजून थोडीशी बचत मिळवता येते.
अजून एक अपडेट म्हणजे 75,000 रुपयापर्यंत स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे. मंडळी, नोकरदार करदात्यांसाठी 12 लाखांवर अजून 75,000चं स्टँडर्ड डिडक्शनसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नोकरी करत असाल आणि तुमचं उत्पन्न 12,75,000 रुपयापर्यंत असेल तरी तुम्हाला नवीन टॅक्स रेजिममध्ये आर्थिक वर्ष 2025-26 पासून 12,75,000पर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. आता आपण बघूया टॅक्स स्लॅबमधले हे नवीन बदल कशा प्रकारे फायदेशीर ठरणार आहेत. ही तुलना आपण आर्थिक वर्ष 2024-25 मधील टॅक्स स्लॅब आणि आर्थिक वर्ष 2025-26 मधील टॅक्स स्लॅब अंतर्गत होणाऱ्या प्राप्तिकराच्या रकमेसाठी करणार आहोत. यासाठी आपण वेगवेगळ्या रकमा उदाहरण म्हणून घेणार आहोत, ज्यातून सगळ्यात आधी 75,000चं स्टँडर्ड डिडक्शन होईल आणि उरलेल्या रकमेवर प्राप्तिकराच्या टॅक्स स्लॅबप्रमाणे कराची आकडेमोड केली जाईल.
आता तुलना करण्यासाठी आपण आर्थिक वर्ष 2024-25च्या टॅक्स स्लॅबमधील कमाल मर्यादा गृहीत धरणार आहोत. तर आपण समजूया की वार्षिक उत्पन्न 7,75,000 रुपये आहे, ज्यातून 75,000 स्टँडर्ड डिडक्शन होईल, त्यामुळे उरले 7 लाख रुपये. आता जुन्या टॅक्स स्लॅबनुसार यापैकी पहिल्या 3 लाखांवर 0 टक्क्यांनी 0 रुपये टॅक्स भरावा लागेल आणि नवीन टॅक्स स्लॅबनुसार यापैकी पहिल्या 4 लाखांवर 0 टक्क्यांनी 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. या टॅक्स स्लॅबमध्ये 1 लाखाची मर्यादा वाढवलेली आहे, म्हणजे 3 लाखांऐवजी 4 लाखांवर मर्यादा नवीन नियमानुसार नेलेली आहे.
आता जुन्या नियमाप्रमाणे दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 3 ते 7 लाखांच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 4 लाख रुपयांवर 5% म्हणजे 20,000 रुपये टॅक्स होईल. मात्र नवीन नियमानुसार दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 4 ते 8 लाखांची मर्यादा आहे, त्यामुळे उरलेल्या 3 लाख रुपयांवर 5% 15,000 रुपये टॅक्स होईल. आता हे 3 लाख रुपये कसे उरले, तर पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये 4 लाख कमी झाले आणि उत्पन्न 7 लाखांचं आहे, त्यामुळे 7 लाख वजा 4 लाख बरोबर 3 लाख रुपये उरले. तर या उरलेल्या 3 लाख रुपयांवरती 5% म्हणजे 15,000 रुपये टॅक्स होईल. इथं तुम्ही बघितलं तर आपल्याला नवीन नियमानुसार 5,000 रुपये टॅक्स कमी पडतो आहे. मात्र जुन्या नियमानुसार 7 लाख आणि नवीन नियमानुसार 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्सच्या रकमेवर रिबेट मिळतो, त्यामुळे दोन्ही टॅक्स स्लॅबमध्ये उत्पन्न करमुक्त होतं. आता दुसरं उदाहरण बघूया. आपण असं समजूया की वार्षिक उत्पन्न 10,75,000 रुपये आहे, ज्यातून 75,000 रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळेल, त्यामुळे आता उरले 10 लाख रुपये. आता जुन्या टॅक्स स्लॅबनुसार यापैकी पहिल्या 3 लाखांवर 0% 0 रुपये टॅक्स भरावा लागेल आणि नवीन टॅक्स स्लॅबनुसार यापैकी पहिल्या 4 लाखांवर 0% 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. आता जुन्या नियमाप्रमाणे दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 3 ते 7 लाखांच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 4 लाख रुपयांवरती 5% 20,000 रुपये टॅक्स होईल. मात्र नवीन नियमानुसार टॅक्स स्लॅबमध्ये 4 ते 8 लाखांची मर्यादा आहे, त्यामुळे उरलेल्या 4 लाख रुपयांवरती 5% 20,000 रुपये टॅक्स होईल. आता जुन्या नियमाप्रमाणे तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 7 ते 10 लाखांच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 3 लाख रुपयांवरती 10% म्हणजे 30,000 रुपये टॅक्स होईल. मात्र नवीन नियमानुसार तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 8 ते 10 लाखांची मर्यादा आहे, त्यामुळे उरलेल्या 2 लाख रुपयावरती 10% म्हणजे 20,000 रुपये टॅक्स होईल. आता तुम्ही टॅक्सची एकूण रक्कम बघितली तर जुन्या नियमानुसार 10 लाख रुपयावरती 50,000 आणि नवीन नियमानुसार 10 लाख रुपयांवरती 40,000 रुपये टॅक्स होतो. म्हणजे नवीन नियमानुसार आपल्याला 10,000 रुपयांची टॅक्समध्ये बचत होईल. मात्र जुन्या नियमानुसार आपल्याला संपूर्ण टॅक्स शैक्षणिक उपकरासह भरावा लागेल, कारण 7 लाखांपर्यंतच उत्पन्न करमुक्त आहे. मात्र नवीन नियमानुसार 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्सच्या रकमेवर रिबेट मिळतो, त्यामुळे नवीन नियमानुसार हे उत्पन्नसुद्धा करमुक्त होईल. त्यामुळे आपल्याला 40,000 रुपये टॅक्स जो कॅल्क्युलेट केला तो सुद्धा भरावा लागणार नाही, म्हणजे आपली इथं 40,000 रुपयांची बचत होईल. तिसरं उदाहरण बघूया. आता आपण असं समजूया की वार्षिक उत्पन्न 12,75,000 रुपये आहे, ज्यातून 75,000 स्टँडर्ड डिडक्शन होईल, त्यामुळे उरले 12 लाख रुपये. आता जुन्या टॅक्स स्लॅबनुसार एकूण कराची रक्कम 80,000 रुपये होईल, मात्र नवीन टॅक्स स्लॅबनुसार एकूण कराची रक्कम 60,000 रुपये होईल. कराच्या या आकडेमोडीचा तपशील तुम्हाला स्क्रीनवर दिसतोच आहे. इथंसुद्धा नवीन टॅक्स स्लॅबमुळे 20,000 रुपयांची टॅक्सची बचत होते आहे.
मात्र जुन्या नियमानुसार आपल्याला संपूर्ण टॅक्स शैक्षणिक उपकरासह भरावा लागेल, कारण 7 लाखांपर्यंतच उत्पन्न करमुक्त आहे. मात्र नवीन नियमानुसार 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्सच्या रकमेवर रिबेट मिळतो, त्यामुळे नवीन नियमानुसार हे उत्पन्नसुद्धा करमुक्त होईल. त्यामुळं इथंसुद्धा आपली जवळपास 60,000 रुपयांची करामध्ये बचत होईल. उदाहरण चौथं बघूया. आता आपण या उदाहरणाद्वारे हे बघूया की 12 लाखांहून जास्त उत्पन्न असेल तर किती प्राप्तिकर भरावा लागेल. आपण समजूया की वार्षिक उत्पन्न 13,75,000 रुपये आहे, ज्यातून 75,000 स्टँडर्ड डिडक्शन होईल, त्यामुळे उरले 13 लाख रुपये. आता जुन्या टॅक्स स्लॅबनुसार एकूण कराची रक्कम 1 लाख रुपये होईल. मात्र नवीन टॅक्स स्लॅबनुसार इथं एकूण कराची रक्कम 75,000 रुपये दिसते आहे. कराच्या या आकडेमोडीचा तपशील तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. इथंसुद्धा नवीन टॅक्स स्लॅबमुळे 25,000 रुपयांची टॅक्सची बचत होते आहे. इथं आपल्याला दोन्ही म्हणजे जुन्या आणि नवीन नियमानुसार संपूर्ण टॅक्स शैक्षणिक उपकरासह भरावा लागेल. हा टॅक्स जुन्या नियमानुसार 1,04,000 रुपये होतो आणि नवीन नियमानुसार 78,000 रुपये होतो, म्हणजे अंतिम कराच्या रकमेत सुद्धा जवळपास 26,000 रुपयांची बचत होते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या उत्पन्नाच्या रकमांच्या आकडेमोड करून आत्ता स्क्रीनवर दाखवलेले आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं 7 लाखांपासून ते 25 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर जुन्या तसंच नवीन नियमानुसार किती टॅक्स भरावा लागेल हे दिलेलं आहे. दोन्ही टॅक्सच्या रकमामधील फरकसुद्धा दिलेला आहे. कुठल्या रकमेवर टॅक्स रिबेट मिळेल हे सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. चार्ट थोडासा मोठा आहे तेव्हा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन किंवा व्हिडिओ पॉज करून हा चार्ट तुम्ही सावकाश बघू शकता, ज्यामुळे तुम्हाला हे लक्षात येईल की नवीन नियम जेव्हा लागू होतील तेव्हा कशा प्रकारे करदात्यांना प्राप्तिकराच्या रकमेमध्ये बचत करता येईल. मंडळी, पुढचा अपडेट आहे TDSच्या संदर्भात. नवीन अर्थसंकल्पामध्ये TDSची मर्यादासुद्धा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी बँकेतून मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS कपातीची मर्यादा 50,000 रुपये होती, ती आता 1 लाख रुपये करण्यात आली आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना बँकेच्या ठेवीमधून मिळणारं व्याज आता एका आर्थिक वर्षात 1 लाख रुपयांपेक्षा जास्त झालं तरच TDS कपात करण्यात येईल. आणि सामान्य ठेवीदार म्हणजे 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्यांसाठी यापूर्वी बँकेतून मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर TDS कपातीची मर्यादा 40,000 रुपये होती, ती आता 50,000 रुपये करण्यात आली आहे. म्हणजे सामान्य ठेवीदारांना बँकेच्या ठेवीमधून मिळणारं व्याज आता एका आर्थिक वर्षात 50,000 रुपयांपेक्षा जास्त झालं तरच TDS कपात करण्यात येईल. तसंच नॉन बँकिंग इन्स्टिट्यूशन्समध्ये ठेवलेल्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजावर TDSची मर्यादा यापूर्वी 5,000 रुपये होती, ती आता वाढवून 10,000 रुपये करण्यात आली आहे. म्हणजे नॉन बँकिंग इन्स्टिट्यूशन्समध्ये ठेवलेल्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम आता एका आर्थिक वर्षात 10,000 रुपयांपेक्षा जास्त झाली तरच TDS कपात करण्यात येईल. मात्र मंडळी, हे सर्व बदल नवीन टॅक्स रेजिममध्ये करण्यात आले आहेत आणि आर्थिक वर्ष 2025-26 पासून म्हणजे पुढील वर्षीपासून लागू होणार आहेत. धन्यवाद.